काल महायुतीची सत्ता स्थापन झाली आणि आजपासून जे निवडून आलेले नवीन आमदार आहे ते कामाला लागणार आहे. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील जे विजयी उमेदवार आहे आमदार Siddharth Kharat हे निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मतदारसंघाचा दौरा करत आहेत. या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहे. आपल्यासोबत स्वतः आमदार Siddharth Kharat आहे. साहेब, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही पायाला भिंगरी बांधली आहे आणि मतदारसंघाचा दौरा करताय. काय काय उणिवा तुम्हाला या दौऱ्यादरम्यान कळाली आहे?
नाही, मला उणिवा वगैरे काही कळालेलं नाही आहेत. एक रॉबर्ट फ्रॉस्टची एक कविता आहे, Woods are lovely, dark and deep, I have to keep promises and miles to go before I sleep. तर या मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये जे व्हायला पाहिजे होते झालं नाही आणि त्यामुळं मी मतदार राजाला विनंती केली होती की मला तुम्ही संधी द्या, मला जो अनुभव आहे, मला जी काही इच्छा आहे ते करण्यासाठी मला संधी द्या. आणि मतदार राजा अक्षरशः 3 महिन्यामध्ये माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी मला मतदानरूपी प्रचंड आशीर्वाद दिले. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानलेले आहेत. मी वारंवार आभार मानत राहील. ही एक प्रकारची मला संधी आहे आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.
नाही, तुम्ही जे मतदारसंघाचा विकासासंदर्भात दौरा केला आहे त्या संदर्भात तुम्ही कुठे कुठे भेटी दिली आणि काय काय करावं लागणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये?
हां, हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की 23 तारखेला आपले निकाल आलेले आहेत आणि त्याचवेळी त्या दिवशी मला मतदार राजांनी निवडून दिलेलं आहे. त्याचवेळेस राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. दुर्दैवानं आमचं महाविकास आघाडी शासन येऊ शकलं नाही. खरं तर हा आम्हाला एक प्रकारचा धक्का होता, परंतु हरकत नाही. या मतदारसंघामध्ये आम्हाला निवडून दिल्यामुळं जे कमिटमेंट आम्ही केलं होतं त्यांच्या निवडणूक पूर्व काळामध्ये, ते सगळे कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी मी कामाला लागलेलो आहे. अपॉर्च्युनिटी इन डिस्गाईज आपण असं जे म्हणतो, ती संधी मला मिळालेली आहे. गेल्या 15 वर्षामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे काही झालेलं नाही. इथे या ठिकाणी MIDC आली नाही, मी MIDCबद्दल चर्चा केली. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि सौंदर्यकरणाचं काम तसंच राहिलेलं आहे, या संदर्भात मी चर्चा केली. या ठिकाणी डिवायडर नाही, या ठिकाणी बस स्टँड जे आहे ते गेल्या 5-7 वर्षापासून तसंच पडलेलं आहे, त्याची इमारत नाही आणि उकिरड्यासारखं त्या बसस्टँडची स्थिती आहे, या संदर्भात मी बोललेलो आहे. या व्यतिरिक्त पेनटाकडीचा जो प्रकल्प आहे त्या ठिकाणी जो कालवा आहे तो 18 गावं त्याच्यापासून वंचित राहिलेले होते. मी जेव्हा माहिती घेतली 18 नाही तर जवळपास 49 गावं, आता मी सांगू शकतो की 49 गावं जी आहेत या सगळ्या पेनटाकडीच्या कालव्यापासून आणि त्यामधून मिळणाऱ्या पाण्यापासून वंचित आहे. एक प्रकारे शेतकरीसुद्धा वंचित असल्याचं मला निदर्शनास आलं. हे सगळे इश्यूज, आता अनेक इश्यूज आहेत, इश्यूज इतके विषय आहेत माझ्याकडे की मी दररोज किती जरी काम केलं तर ते होणार नाही आणि म्हणून आता काम करण्यासाठीचं आकाश मला मोकळं झालेलं आहे. मी माझ्या पद्धतीनं गेअर टाकलेले आहेत. एकीकडे सत्कार समारंभासाठी लोकांची प्रचंड मला भेटण्याची इच्छा असते, उत्सुकता असते, त्यांना हर्ष झालेला आहे, आनंद झालेला आहे. एकीकडे मी सत्कार स्वीकारतो आहे, दुसरीकडे त्याचबरोबर मी विकासविषयक कामाच्या अनुषंगानं त्या प्रश्नांना हात घालून कामाला सुरुवात देखील केलेली आहे.
जलजीवन मिशनच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याची चर्चा रंगवली जात आहे आपल्या मतदारसंघामध्ये, असं काही आढळलं आहे का आपण, आणि आपण या संदर्भात काही प्रश्न उपस्थित करणार आहे का?
मी केवळ जलजीवनबद्दलच नाही बोलत आहे, जलजीवन तर काम ठप्पच आहे. जलजीवन नावाला या ठिकाणी या योजना आलेल्या आहेत. गावोगाव जलजीवनची कामं कुठल्या ना कुठल्या कारणास्तव त्याला कोणी खोदायला परमिशन दिलेली नाही, त्या ठिकाणी कधी कोणाचं लग्न आलेलं आहे, कोणाच्या काही भानगडी वाढलेल्या आहेत, त्यामुळं जलजीवनद्वारे जे काही पाणी पुरवठा करायचा होता पाईपलाईनद्वारे तो कुठेही झालेला नाही आणि कुठेच नाही झाला, कोणत्याच गावात झालेला नाही, एकही काम नाही असं की ते पूर्ण झालेलं आहे. खूप वाईट गोष्ट आहे. जवळपास 90 गावामध्ये ही कामं मेहकर तालुक्यामधली सुरू आहेत. मी लोणारचा आढावा अद्याप घेतलेला नाही, पण मेहकरमध्ये मात्र सुमारे 90 गावामध्ये ही कामं सुरू आहेत आणि ती सगळी ठप्प आहेत. ही सगळीच ठप्प जी कामं आहेत ती आता सुरू करतो आहे आणि त्यासाठी मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. आणखी काही डिटेलमध्ये मी पुढच्या आठवड्यामध्ये त्यांना बसून त्यांना अक्षरशः त्यांच्या कामाला गती देऊन कार्यप्रवाह करतो आहे.
जे माजी आमदार आहे संजय रायमुलकर, त्यांनी असं सांगितलं की कोट्यवधी रुपयाचा इथे विकास केलेला आहे. तर हे कोट्यवधी रुपयाचा विकास झाला आहे का की कागदावर आहे, काय तुमच्या निदर्शनास आलं आहे?
असे मी आता निवडणूक संपलेली आहे, निवडणूक पूर्व काळामध्ये निवडणुकीदरम्यान मी त्यांच्यावर जी टीका केली ती खरं तर मी जी टीका केली ती काही मी व्यक्तिगत टीका केली नव्हती, त्यांच्या निष्क्रियतेच्या संदर्भातच मी बोललो होतो आणि मी जी टीका केली ती आता असं वाटू लागलं कमीच केली. <laughs> खरं म्हणजे मी जेव्हा आता कामं पाहिले अक्षरशः मन उद्विग्न झालेलं आहे माझं की मेहकर बस स्टँडला मी आता व्हिजिट केली आहे. त्या ठिकाणी आजही तुम्हाला सांगतो की ते पाण्याचा अक्षरशः पाणी जे पडलेलं आहे मेहकर बस स्टँडला ते त्याच्यामध्ये काल तिथे काही लोकांनी उघड्यावरती त्याला काय म्हणू आपण विसर्जन केल्यामुळे पावसाचं पाणी आणि हे पाण्याचा इतका दुर्गंधी त्या ठिकाणी पसरलेली आहे.
पाणीच पाणी आहे, आत जायला रस्ता नाही आहे, बस स्टँडवर खड्डे झालेले आहेत आणि बस स्टँडवर जी बसेस वाहतात त्या ठिकाणी खड्डे आहेत, जायला रस्ता नाही आहे. जे काही प्रवासी आहे त्यांना बसण्यासाठी बेंचेस बरोबर नाही, त्यांच्या बेंचेस खाली पूर्ण जी काही जमीन कचरा तो सडलेला अवस्थेमध्ये आहे. त्या ठिकाणी नाम फलक नाही, नेमप्लेट्स नाही आहेत, कोणत्या गावाला बस जाते ते नाही आहे, निवारा बरोबर नाही आहे आणि स्वच्छतागृहसुद्धा महिलांना स्वच्छतागृह जे म्हणतो, संध्याकाळी जर समजा कोणत्याही वेळी महिलांना, पुरुष हे ठीक आहे आता ते किमान बाहेर जाऊन त्याप्रमाणे ते नैसर्गिक कॉल अटेंड करतात, पण महिलांनी काय करायचं? मोठी वाईट अवस्था आहे. दुर्दैव आहे या मेहकर नगरीचं की ही कामं गेल्या 5-7 वर्षापासून प्रलंबित पडल्यामुळं उकिरड्यासारख्या बसस्टँडवर लोक त्या ठिकाणी राहत आहेत. आणि मी आज त्या ठिकाणी जेव्हा पाहिलं गेलो तर मी एक अधिकाऱ्यांना बोलवलं, SDO साहेबांना बोलवलं आणि SDOंना या सगळ्याचा समन्वय करून ताबडतोब बैठक लावायला सांगितलेले आहे. ज्या कामामुळं, ज्यामुळं हे काम प्रलंबित राहिले, 2017ची प्रशासकीय मान्यता आहे बस स्टँडची, नवीन बसची प्रशासकीय इमारत आणि बस स्टँड याची 2017ची प्रशासकीय मान्यता आहे आणि आज आता किती आहे, 2024 आहे, म्हणजे 7 वर्ष झाली हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही. 2020ला हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, 4 वर्ष गेली आहे. ही दिरंगाई आहे, ही दिरंगाई म्हणजे त्याला माफच करू शकत नाही अशा प्रकारची दिरंगाई आहे. आणि त्यामुळं ज्यांनी कोणी काम केले नाही, ज्या अधिकाऱ्यांनी लक्ष घातले नाही त्यांच्यावर आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी याच्यावरती दुर्लक्ष केलं त्याच्यावरती सुद्धा कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश मी याच ठिकाणी त्या संबंधित जे RO आहेत त्यांना दिलेले आहेत आणि त्याची कारवाई सुरू होईल. त्याचबरोबर आता मोबाईल टॉयलेट्स आहेत, आजच सीओला सांगितलं की तिथं तुम्ही महिलांसाठी आणि पुरुषांसाठी मोबाईल टॉयलेट्स पुरवा, जे काही खड्डे पडले त्या ठिकाणी मुरुम टाका, जे काही प्रवाशांना बसण्याच्या सोयी नाही आहेत, गैरसोय आहे त्या ठिकाणी ते तिथे व्यवस्थित करा. त्याला काय म्हणू आपण, बेंचेस वगैरे नव्यानं बेंचेस घ्यायला सांगितले आणि जी काही उभं राहण्यायोग्य सुसह्य जागा किमान करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. खूप आहे हो सगळं, आता काय सांगू, म्हणजे हे बस स्टँडचा विषय आहे, असे अनेक प्रश्न आहेत, तसंच पडलेलं आहे सगळं, उकिरड्यासारखं ते बस स्टँड झालेलं आहे. खूप वाईट वाटलं. त्या ठिकाणी आपल्याच भागातले मतदार राजा येतात, लोक येतात, जवळपास 101 प्रवासी फेऱ्या या ठिकाणी चालतात. किती लोकांचा प्रवास होतो आणि त्यांनी किती किती अवघड काम आहे, म्हणजे लोक पण लोकांनाच मी सलाम करतो की त्यांनी हे सगळं सहन करत हे सगळं चालू केलेलं आहे.
जे केंद्रीय राज्यमंत्री आहे प्रतापराव जाधव यांचा होमटाऊन आहे मेहकर मतदारसंघ आणि 25 वर्षापासून प्रतापगड इथं होतं आणि तुम्ही प्रतापगडला खिंडार पाडली निवडून आल्यानंतर. आणि तुम्ही जर बघितलं तर तुमचा आत्मविश्वास खूप होता, आम्ही स्वतः बघितलं तुमचा खूप मोठ्या प्रमाणात आत्मविश्वास होता आणि 62-63 हजाराची लीड होती माजी आमदार संजय रायमुलकरांना. अशातच एक आता एक प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे संजय गायकवाड यांच्याकडून की रायमुलकरांनी, श्वेताताई पाटील यांनी असं त्यांना फोन करून सांगितलं की प्रतापरावांनी काम केलं नाही, त्यावर खुलासा दिलाय माजी आमदार संजय रायमुलकरांनी. परंतु तुम्ही अशी काय जादू केली होती की प्रतापरावांनी तुमच्या विरोधात एकही शब्द विरोधात बोलले नाही?
नाही, असं काही नाही आहे. आमचे आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब हे माझे पहिल्यापासून आदरणीय राहिलेले आहेत. त्यांचे माझे स्नेहसंबंध प्रशासकीय पातळीवर अतिशय चांगले होते आणि माझं काही त्यांच्यासोबत व्यक्तिगत काही नव्हतं. आणि त्यांनी खूप कष्टातून या सगळ्या परिस्थितीमधून मार्ग काढत ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत पोचलेले आहेत आणि एक अतिशय मानाची जागा त्यांना मिळालेली आहे. आणि त्यांचं मार्गदर्शन मला पूर्वी पण होतं आणि आता मी निवडून आल्यानंतरही त्यांचं मार्गदर्शनाची मला गरज राहणार आहे आणि ते मला मार्गदर्शन करतील याची मला अपेक्षा आहे. राहिला प्रश्न इलेक्शनचा, निवडणुकीचा, तर ते शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत आणि मी जी निवडणूक लढलो आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून लढलेलो आहे. त्यांच्याकडे बराचसा कार्यभार देण्यात आला होता, ते स्टार प्रचारक होते, त्यामुळं त्यांना बहुधा बाहेर फिरावं लागलं असावं. परंतु शेवटच्या बऱ्याच कालावधीमध्ये साहेबसुद्धा त्यांच्या गडामध्ये आलेले होते आणि त्यांनी जे काही माझा जो मतदारसंघ मला जो वाटत होता माझ्या मतदारसंघात काही गावं मला मिळतील, विशेषतः लोणार भागातली, त्या ठिकाणी साहेबांनी माझा जो काही मतं मला मिळतील अपेक्षा होती त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव जो आहे तो पडलेला आहे आणि त्याच्यामुळं मला मिळणारी मतं साहेबांच्यामुळे पडली नाहीत असं माझं मत आहे. म्हणून साहेबांनी त्यांचं काम केलेलं आहे, पक्षाचं काम केलेलं आहे. मी व्यक्तिगत जरी चांगले संबंध असले तरी त्यामुळं त्यांच्या पक्ष कामामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणी त्यांनी येऊ दिल्या नाही आहेत आणि त्यामुळं त्यांनी मला काही वेगळी हे दिली असं काही म्हणता येणार नाही.
काल शपथविधी झाली आणि शपथविधी दरम्यान तुम्ही बघितलं की नाही हे मला माहीत नाही, परंतु आम्ही बघितलंय की जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले तेव्हा जे हे होते एकनाथ शिंदे साहेब, त्यांना डावलण्याचा प्रकार त्या व्हिडिओतून दिसतोय. ते हात जोडताय, नमस्कार करताय, बाजूच्या कुर्सीला बसा असं म्हणताय, परंतु ते दुसऱ्या खुर्चीवर जाऊन बसले. दुसरा व्हिडिओ असा समोर आला की ते आले, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांना नमस्कार केलं, त्यांनी नमस्कार स्वीकारला नाही, त्यांनी दुसरीकडे पाहिलं. कुठेतरी डावललं जातंय का एकनाथ शिंदेना आता महायुतीत?
खरं तर मी कालचा शपथविधी पाहू नाही शकलो, परंतु तुम्ही जे सांगताय त्यावरून इतकंच म्हणेल की महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमत आज रोजी मिळालेलं आहे. तुलनेमध्ये त्यांना फारशी आता इतर त्यांच्या मित्रपक्षांची तेवढी जी गरज आहे ती राहिली नाही. गरोज सरो वैद्य मरो असं म्हणतो, ही एक म्हण आहे आणि यांनी जिंकल्यामुळं जीता वही सिकंदर. आता आजचे जे महायुतीमधले भारतीय जनता पक्षाचे जे काही सिकंदर आहेत ते कोण आहे तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळं ज्या काही यांच्या कुबड्यावरती जे काही महायुतीचं जे काही सरकार स्थापन झालं होतं त्यामुळं त्याची आता पूर्वीची जी तीव्रता आणि गरज आहे ती राहिली नाही आहे. ही गोष्ट खरीच आहे की माननीय शिंदे साहेबांच्या आणखी खासदार आहेत तिकडे, त्यांचा त्यांना आधार लागणार आहे. त्यामुळं हे कसं समन्वय आता ते करतायत त्याच्यावरती आहे. आणि हा राजकारणातला समाजकारणातला नियम आहे की ज्याची जेवढी गरज तेवढी त्याचं महत्त्व असतं. आता त्यांची गरज संपलेली आहे, त्यामुळे कदाचित त्यांना या गोष्टीचा जो काही आहे सामना करावा लागत असावा.
एक शेवटचा प्रश्न आहे की महायुतीची भरभक्कम जागा आली हे तुम्ही स्वतः आता म्हटले, महाविकास आघाडीचे नेते आता शंका उपस्थित करताय EVM मशीनवर, त्या शंकेवर तुम्ही कसं पाहताय?
नाही, हा खरं तर EVM machines आणि मतदान ही अनेक वर्षापासून बॅलेट पेपरवरती प्रत्यक्ष फिजिकली घ्यावा अशा प्रकारची मागणी मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्या EVM मशीनद्वारेच घ्याव्यात असाही एका आता जी सत्ताधारी मंडळीचा आग्रह असतो. याच्यावरती संशोधन चालू आहे. आमच्या पक्ष पातळीवर सुद्धा संशोधनाचा विषय आहे. महाविकास आघाडीचं जे शासन आहे ते निश्चितपणानं राज्यावरती सरकारमध्ये येणार अशा प्रकारची भावना आणि भूमिका सगळ्यांची होती. त्या अनुषंगानंच परिवर्तनाचं वारं वाहत होतं. पण प्रत्यक्षात जेव्हा आम्ही बाहेर आलो आणि बघितलं तेव्हा महाविकास आघाडीला अक्षरशः अतिशय म्हणजे कल्पनेपेक्षाही कमी रिस्पॉन्स मिळालेला आहे. आता EVMची तांत्रिक याच्यामध्ये बिघाड झाला आहे, हे केलंय, हे माझ्यासारख्या जबाबदार माणसांना बोलणं योग्य नाही. त्यासाठीचं जे काही प्लॅटफॉर्म आहे ते आमचे वरिष्ठ नेते करतील. मला असं वाटतं मी या विषयावर काही बोलणं इच्छुक नाही, त्यामुळे मी हा विषय टाळतो आहे.
तर नक्कीच हे होते आमदार Siddharth Kharat यांनी विविध प्रश्नावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.
नाही.